नानानू, ओ नानानू, ओ खय रावलास?
इलोय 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 म्हणणार नु इलोय
लवकर यावा हो.
इलोय हो.
किती उशीर?
हो, आणि सर्व घरात डोंबार घालून ठेवला. तो गोट्यात जरा बंड्याक चार घालून येतो. काय झाला का? काय विषय?
नानी म्हणजे आमची नानीचा बरा ता जाऊन दे. हे सगळे पेपर घेऊन इलय, ते जरा नीट बघा बघूया.
घेतलास मग सगळ्यांची सही? कोणाचा काय राहुला नाही मग?
सग सगळ्यांच्या सही घेतलंय, पण फक्त त्या तलाठी भाऊंची सही रवलेली असा.
नानानू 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 माझा चुकला हो नानानू.
अरे झाला काय?
त्या दिवशी बोलले खूप चुकीचा बोलले. नानानू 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 माफ करा माका नानानू.
अरे उठ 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 उठ, केलाय माफ केलाय. काय रे माझ्या मरणार उठलास की का?
नानानू, तुमच्या का देव माणसाच्या मरणार मी टपतलो. खरा तर मारा माका येऊ खावा, पण देव माका भरणाच नाही.
अरे मेल्या, जेव्हा गावाची दारू संपताली ना तेव्हा तुका तो देव भरतलो, समजला मा?
असं नाही हो, पण तसं असं असं समजा.
दादा सकाळी सकाळी ढोसून इले का?
हा शे वास घेऊन बघा बघ. अण्णा तुम्ही बघा.
शी, मेल्या काय घाण खाऊ दिलंस.
हो रात्रीच जाओ, सकाळी घेतलंयच नाही हो, पैसेच नाही ना. म्हणजे माझा कसा बघा, जर पोटात जर नसली ना तर हात हे थरथरत. हे बघा हात नाही थरथरत, आणि पोटात असली का थरथरनच नाही हो. आता असा ना म्हणून हात थरथरतोच. आता हात ना एकत्र करतो म्हणजे थरथराची नाही. आता सांगा दिला की काय ता म्हणून ते हो, पण आज घेतलाय नाही हो, पैसेच नाही. त्या दिवशी ते दोनशे गावचे तेव्हा बरा होय.
हा, कसले दोनशे? कशा तुका दोनशे रुपये कशा कळे? अरे कोण मेलाच ना, तुका पैसे देऊ कशा कळे? आणि तुका सांगला कोणी? हा, अरे मेला का आता?
सांगा कित्या खावा. हा नानी आरडत तशी घातल्यान आणि त्या मंगला शिंदे अरे धावत असं असं इला तेव्हा मी कन्फर्मच झालं नाना तू गेमच झालो.
त्या मंगला शिंदे काय ते समजत?
काय जरा तोंडावर दादा किती आहे तुझी?
दोनशे रुपये.
ओ, आता कशा दितात? मेल्यावर काय ते दिवा.
गे नानी, काय बोलतस या?
ओ, आता कोण मेला कोण? पैसे कशाक देऊ काय फुकट?
गो ह्यो येळे इलो ह्या महत्वाचा हा.
कसली वेळ? आणि मेला कोण आधी? उगाच पैसे दितात.
असा वाटलात ना की कोण मेलो म्हणा. आणि समजा होय मेलो असतो आणि मी मेलो असतो, समजा दोन मिनिटं समजा काय हा?
नाना नू
समजा मी मेलो असतो तर तिरडीचा सामान अने आणलेपासून तिरडी बांधेपर्यंत आपलो माणूस कोण होतो काय होय? होतो काय होय? झाला ना तोंड ग. मग माका सांग, ह्यो माणूस किती महत्वाचो हा? माका तर वाटता गावातल्यानी याचो सत्कारच करू गोयो.
करतात तर गाडी घालून.
अय जित्या माणसाची कोण सेवा करता ना, ह्यो तर मेलेल्याची करता. त्याची काय किंमत हा की नाही तुमका? दादा कितकी आली तुझी?
हा, दोनशे रुपये.
हे घे तीनशे घे, पोटा पाणी काहीतरी जाऊन खा.
हा हा हा
ए ए पोटा पाण्याकच खा हा, नाही तर जाशील ते नाक्यार.
ओके.
हा हो, नाक्यार गेलं तर माका जर समजला तू ढ- ढोसलं तर तुझी तिरडी वाटूक मी येतलो.
नाही गे, नाही गे, तुझी शपथ घेऊन सांगते, आजपासून चोरव बंद.
बंद.
बंद
हा म्हणजे माका फसवता यार.
असा नाही गे. हे बघ, अण्णांनी शपथ घेऊन सांगतो.
मेल्या नानीक मारतस आता माझ्या इलस काय मेल्या बघ.
अण्णांनो, तुमका कधी ना कधी मारायचा असा, उद्या मेला तर माझी सोय.
नानी बघलं कसो माई झ बोलता तो.
मस्करी करते वा, पण ना खरा सांगू तुमका, माणूस मेल्यानंतर ना सगळी नाती गोती एकत्र येतात, म्हणून ना एका मरणोत्सव म्हणतात.
म्हणून
होय ना नानू, मरणोत्सव. तामरंदे घे येतोय माझ्या रात्री माशाची आमटी करा.
हो, मासे तेवढं ना पाठवून दे, मग तुका कळतंय माशाची आमटी.
ओ नाना, ओ नाना, ओ नाना,
ए ए ए ए ए होय
चला पाचून पुढचून सगळे झेरॉक्स चालले.
हो नानानू, आधी बघा व्यवस्थित आल्यात की नाही तर त्याचा काय धड नसता.
ओ अण्णा, मग काय असं तसं समजलास?
ए मेल्या, असं तसं काय तुझ्या कमरेवरची चड्डी सांगता, मग तो पेपर सांगता किती वेळ लागतलो वा.
चालेल.
ये बारके येळाचा दोन नारळ उचलून ठेवू. अण्णांनो माझं एक काम करा, हे सगळी झेरॉक्स ना तुमच्याकडे ठेवा. उद्या सकाळी दीडच्या एसटीन तलाट्याकडे जाऊया.
नानानू काय काळजी करू नको, तुम्ही सांगशाल तसा होताला.
हो वाईट ऐकतात, माका एक ना चांगली साडी घेऊन येता येताना.
बाजार फिराक जाणार नाही.
ए या बघलं ना, तशी सांगूची पद्धत असता हो. तुमका जमता तर सांगा, नाही तर मी जिलांका सांगते माझ्या.
तुझ्या जिल्ह्यांचे मोठेपणा माका सांगित राहा नको.
म्हणजे
वस्तू पाठवून दितत म्हणून मोठे नाही झाले ते.
तुमचे झील असत लय ताणून धरू नका.
मी ताणून धरतोय, मी ताणून धरतोय, पण तुमच्या जिल्ह्यांचे तुझ्या जिल्ह्यांचे मोठेपणा माका सांगित राहू नको.
तुमचे पण झील असत ना, आता ते जबाबदारी इली आहे त्यांका, नोकरी धंदो असता, संसार आहे त्यांचो.
मी नाही केले नोकरी, मी नाही दुसऱ्यांच्या घराकडे जाऊन राहिलोय, पण मी माझ्या आवशी बापाची कसं वाऱ्यावर सोडूक ना.
म्हणजे आपल्या काय त्यांच्या वाऱ्यावर सोडलं नाही हा. बघला ना कसे बोलतात ते बघा.
नानानू जाऊ देव, विषय सोडा आता.
कशाक कशाक विषय सोडू, कशाक विषय सोडू? पाच वर्षा झाली, पाच वर्षात माझ्या जिल्ह्याने माका तोंड दाखवला नाही.
अ काय पण बरं नको, मी ना रोज व्हिडिओ करत त्यांची थोडं बघतोय.
होय तर तुझा टक्कला दुखता, तुझे पाय धरत, तुझी कमार मोडता, तेव्हा फोन मधून हात घालून तुझे हात पाय चेपून देतात ना दोन्याले झील.
तसा नाही होणार तर माणूस प्रत्यक्ष समोर होय ना.
होय.
मग तुका त्यांची गरज असते तेव्हा ते काय असतं?
मुंबई.
मग त्यांची मोठे म्हणे माका सांगितलं नको.
बाबा तेव्हा तुम्ही खरं आपण माझ्यावरच फोडतात. मी सांगलंय काय बोला नको म्हणान, मी सांगलंय बाबाची फोन नको करू म्हणान.